अजून
हॅलो.
हॅलो.
हॅलो, आप्पा कुठं आहे?
हाय की काय इथं उन्हानं हैराण झालोय, ऊन लागायला लागलंय,
हैराण. लय ऊन लागायला लागले.
घाम येतोय.
मग
मग तुझं काय चाललंय?
माझं काय लागा, तू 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 गाडीवर आहे तरी सुद्धा तुला वैतागतोय लागा.
अरे काय इथं गाडीवर आहे, गाडीवर जर बसायला लागलं का नाही एवढं गरम होतं, एवढं गरम होतं या आ, ब- काय मुळ्यात जळल्यासारखं होतंय बघ नुसतं.
हां.
टाकीरात ठेवला का पोळतंय. अगदी सकाळी गरम पाणी केल्यावर, कडक पाणी केल्यावर कसं होतंय का नाही?
पण मुळे मग औषध कशाला घ्यायची गरज आहे? मुळे मुळ्या जळू दे की मग काय असते तेव्हा.
येऊन येऊन बस की मग कळतं या. तू आपला बसलाय कपाटात निवांत तिथं.
हे आप अरे कपाट कपाट करतोय लागा, तू येऊन माझ्या कपाटात बघ कसं शिजत या.
अरे कशाला शिजतंय आणि काय होतंय, काय लागला सांगा, शिजतंय कशाला शिजतंय?
हा, ये की कपाटात पत्रावर
बर.
नुसतं का नाही गुदमरतंय माहिती आहे का?
काय हे दुनिया अजीब आहे, अजब अजब बघ.
आता बघ, हे जीवन असंच असतं रे.
अरे इथं बनेल वाले होतंय, अंडरवेअर वाली होत्या.
हा.
असं बनेल काढून पिळलं तर असं धुतल्यावर कसं पाणी पडतं का नाही असं खाली, असं पिळल्यावर तसं घामाचं पाणी पडतं, धारा लागते टपा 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 टपा.
हा. आता बघ, ऊन ऊन पाहिजेच की रे, ऊन बी.
आणि शासन म्हणते अजून पुन्हा हेल्मेट वरनं घाला.
मग आता हेल्मेट तर घातलंच पाहिजे, आपल्या आपल्या संरक्षणासाठी आहे.
अरे बाबा, पण हेल्मेट घातल्यावर डोक्यात ना अशा वाफा येते की पेटल्यासारखं होईल की.
मग आता मग काय करतो आणि मरतोच मग प लागलं म्हणजे.
मला मी हेल्मेट घालत नाही, मग हेल्मेट ठेवून टाकतो. मग हेल्मेट नाही घालणार मी.
आ मग आता मग काय करणार आहे मग?
मी हेल्मेट नाही घालणार मी.
अरे येडा, हेल्मेट घाल. कसं आहे माहिती आहे का, संरक्षणासाठी दिलेलं असते.
अरे बरोबर आहे सगळं, पुढं ऍक्सिडेंट झालं तर डोकं बिकं फुटल, हवा फुसदिशी येईल, हा विषय वेगळा आहे.
मग
अरे पण हेल्मेट घाला, इथं गरम लय होतंय रे बाबा, लगा सगळं असं म्हणजे पोळतंय तोंडाला असं भाजल्यावाने.
अरे मेलेलं बरं का हेल्मेट घातलेलं बरं, मला सांग बरं.
मेलेल्या माणसाला धंदे गेल्यावर जाळ केल्यावर कसं पोळतं का नाही, तसं चेहऱ्याला पोळतंय.
मग मरतोच.
आता काय मी काय नाही नाही तर या उन्हानं मरणारच आहे. हेल्मेट घालून जर फिरलो का नाही मी, या उन्हामुळे शंभर टक्के मरणार आहे.
आ, त्रासही होतच असतो रे.
अरे एवढा तर एवढा कुठं त्रास असतो का लागला सांगायला, काय तर लागला बोलायला.
काय लागा अवघड आहे गड्या.
आम्ही मी काय म्हणतो, मग शासनानं दहा दहा किलोमीटर एसीच रूम बनवायची ना, तिथं जायचं, थोडं गार व्हायचं आणि मग तिथनं पुढं जायचं.
अ लगानो तुम्ही का नाही काही झालं तर का नाही अं, ग- सरकारलाच का नाही हे घेताय वीर. हा.
अरे मग आता काय करायचं सांग बरं का मला, का मग उन्हाळ्यात चार महिने घरातच बसायचं का?
लगा एसी आला का, एसीच हर ठिकाणी एसी लावून गेला, ती सरकारला परवड, सरकार इकाय हे सगळं इकाय लागेल की देश.
अरे आता कसं होतंय, सगळ्यात महत्वाची अडचण काय माहिती आहे का, ह्या उन्हामुळं
बोल गे. हा.
बिअर प्यायला येत नाही. बिअर मस्त उन्हात पेते पेलेलं चालत्या, पण बिअरला पैसे लय लागतात आणि आपलं बजेट आहे कमी.
हा. मग
आणि आर एस नंबर वन असलं काय पेज म्हणलं तर ते उन्हाळ्यात गरम होते, घसा वाळला आणि कुठं मरून पडलं पाठदिशी, मग काय करायचं?
हा बर, एवढं बोलतो का नाही मग बोंबलत फिरायची गरज आहे का? घरात बसायचं.
अरे बाबा कामाला जायला लागतंय रे बाबा, रानात काम करायला लागतंय इथं बाई. मग मी काय कुठं बोंबलत फिरायला चाललो नाही.
अरे मी काय सांगतोय, ज्या वेळेला नाही जरा सकाळपारी लवकर जायचं कामाला, का उगाच का नाही
सकाळपार लवकर जायचं, ऊन पडल्यावर काय करायचं, घरात येऊन बसायचं.
मग काय विलाज नाही त्याला.
आणि तुमच्या बाने शेती केली ती का अशी अशी बांधावून शेती केली म्हणजे बरे का जगचाल तुम्ही, भीक मागचाल भीक.
आता बघा आता अरे तुला ऊन अरे तुला ऊन बी लागतं या, मग जायला बी नको म्हणतोय सगळंच, मग तुझं कसं काय का वयाचं?
अरे खेमड्यानो, अरे मग शासनाने कमीत कमी उन्हाळ्यात चार महिने तर म्हणाय पाहिजे हेल्मेट वापरू नका, इथं ऊन गरम गरम होऊन मारायची वेळ इत्यानं.
म- मग वापरू ना मारा मग.
मग ही तर अजब दुनिया आहे म्हणून तुला सांगतोय, लय अजब दुनिया आहे बाबा, टेन्शन आहे टेन्शन नुसतं.
बर, मग आता काय काय मग काय काय विला- काय विलाज काढलाय?
आणि आता नाही वापराव, कुठं पडलं तर ते पुन्हा गा उद्या घाम पुसायला आणि घाम बनायला पिळायला सुद्धा माणूस नाही रे.
हा मग
इथं सध्या खरं सांगू का अण्णा तुम्हाला, आता बनेल अंडरवेअर कपडे असे काढून असं मोकळं आदिवासी माणसासारखं फिरावं असं वाटतंय, इतकं गरम होतंय बघा.
हा जावा जंगलात मग आणि फिरा जावा बोंबलत.
आता बघा हो का, सध्या सध्या सुद्धा तुमचं बोलतोय तरी घाम येतोय बघा, मी फोनवर बोलायला इतकं गरम होतंय. आता काय सांगायचं तुम्हाला?
आत- आ- अहो आपा, तुम्हाला का गरम होतंय मग आम्ही काय काय या- या काश्मीरमध्ये आहे काय?
अहो मी तुम्हाला कुठं दोष देतोय अण्णा हो, हे सरकारचं नियम आहे का नाही, पुन्हा हेल्मेट घाला वरनं म्हणते, या हेल्मेट बंदीवर चाललंय हो, ते म्हणते हेल्मेट घातलं नाही तर फाईन मारणार.
नाही बरोबर आहे की मग ॲक्सिडेंट व्हायला लागले तर सरकारचं बी बरोबर आहे.
आता जर सरकारचं तुम्ही बरोबर म्हणताय, मग माणसं मारता का हेल्मेट घालून गरम गुदमरून गुदमरून भरते दिन?
अरे तसं नसतंय भैया, असं नाही चालतंय का?
अहो असं करून कसं चालतं सांगा बरं बघू. ह्या गरमीमुळं इतकी वाईट अवस्था आहे, अंडरवेअर बनेल काय घालू वाटत नाही, नुसते पॅन्ट घालायला लाजासाठी सगळं घालू वाटत नाही. सरकार म्हणतंय हेल्मेट घाला. आता काय करतो, सरकारचंच ऐकतो, हेल्मेट घालतो आणि जातो. आता ठेवा फोन तुम्ही अण्णा. ओके चला आता घुईंग घुईंग.